तर नमस्कार दादा. गायकवाड साहेब, तर पूर्ण वातावरण कसं वाटतं या पूर्ण बाजार समितीच्या इलेक्शनचं आपल्याला?
खरं बघायला गेलं तर बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये हे जे दोन पॅनल आहेत त्याच्यामध्ये श्री सिद्धेश्वर परिवर्तन जे पॅनल आहे बाजार समितीचं, याच्यामध्ये जर आपण ते पाहिलं तर यामध्ये नवीन दमाच्या नवीन काहीतरी करण्यासाठीचे चेहऱ्यांची आपल्याला या ठिकाणी एकंदर चित्र दिसतं.
हां. हां.
आणि दुसऱ्या पॅनलमध्ये जर आपण पाहिलं तर तेच तेच लोक आहेत ज्यांनी बाजार समितीवर अनेक वर्ष राज्य केलेलं आहे.
हं.
खरं तर बाजार समितीवर इतकं वर्ष राज्य करूनसुद्धा बाजार समितीची आज जर दुरावस्था तुम्ही पाहिली, शेतकऱ्यांच्या मालाची त्या ठिकाणी चोरी होते, शेतकऱ्यांना प्यायला पाणी मिळत नाही, शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळेला माल आणल्यानंतर त्यांच्या मुक्कामाची सोय नसते.
बरोबर.
त्याचबरोबर एकंदर जर तुम्ही कधी बाजार समितीमध्ये जर फिरलात तर तिथल्या रस्त्याची काही दुरावस्था असेल, असे अनेक प्रश्न आहेत. आणि या बाजार समितीच्या माध्यमातून अनेक सेवाभावी संस्थांना सहकार्य करता येतं, पण असं कुठलंही काम आजपर्यंत त्या ठिकाणी दिसलं नाही. तर सुभाषबापू देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे परिवर्तन पॅनल आहे, या परिवर्तन पॅनलमध्ये हे मागचं जे काही विकासाचं राहिलेलं जे रथ आहे ते ओढून नेण्याची ताकद आहे. त्यामुळं या ठिकाणी सगळीकडे पाहिल्यानंतर या परिवर्तन पॅनलला एक मोठा प्रतिसाद लाभला असं दिसतंय आणि निश्चितच सगळीकडं परिवर्तन पॅनलचीच हवा आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
तर शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही खूपच सुंदररित्या या ठिकाणी मांडलात. तर या इथे इतके वर्ष गेल्या जेवढे पण वर्ष झालेत आपल्या पूर्ण बाजार समितीला बनून 25, 30, 40 वर्ष, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना एवढं आतापर्यंत शेतकऱ्यांसोबत काही चांगलं का झालं नाही, म्हणजे शेतकऱ्यांवर अत्याचार का झाला तुमच्या हिशोबाने?
कसं आहे, कुठलीही सत्ता आल्यानंतर काम करणारी ताज्या दमाची नव्या दमाची माणसं लागतात, ज्यांना शेतकऱ्यांच्याबद्दल कळवळा असेल, जनतेबद्दल. तिथं जे जे काही शेतकरी भाजीपाला घेऊन येतात, माल घेऊन येतात, त्यांच्या प्रश्नाविषयी ज्यांना जाणीव आहे तेच त्या पद्धतीचे प्रश्न सोडवू शकतात.
बरोबर.
त्यामुळं मला आवर्जून सांगायचं आहे की बाबा अशी माणसं आजपर्यंत कदाचित बाजार समितीला मिळाली नाही म्हणून तिथं असा विकास दिसत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आज लोक सगळीकडे चर्चा करतायत की परिवर्तन अटळ आहे. तर या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून जर ही नव्या दमाची माणसं आली तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये नंबर 1ची बाजार समिती सोलापूर बाजार समिती होईल.
बरोबर. अजून एक विचारायचं होतं, या इलेक्शनमुळं येणाऱ्या जे स्थानिक इलेक्शन आहेत म्हणजे आपलं पंचायत समिती, जिल्हा परिषद इलेक्शन, याच्यावर काही इफेक्ट पडेल का?
प्रत्येक निवडणुकीचा पार्ट हा वेगळा असतो, विधानसभेचा पार्ट वेगळा असतो, लोकसभेचा पार्ट वेगळा असतो. ही जी निवडणूक आहे ही सहकार खात्याच्या माध्यमातून घेतली जाणारी निवडणूक आहे, याचे मतदार ठराविक असतात.
हं. हं.
त्यामुळे मला वाटत नाही की फार मोठा परिणाम अशा वेगवेगळ्या माध्यमातून होऊ शकेल. ही सहकार संस्थांची निवडणूक आहे, याच्यामध्ये सगळ्यांना घेऊन चालत असताना बापूंनी आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे.
बरोबर. हं.
ज्या कार्यकर्त्यांना आज बाजार समितीमध्ये प्रवेश करण्यासाठीची एक मोठी संधी निर्माण करण्यासाठी बापूंनी त्यांना संधी दिली आहे.
झुंज द्यावी लागते त्यांना. बरोबर. बरोबर.
त्यामुळं मला असं वाटतं की या निवडणुकीचा परिणाम इतर निवडणुकीवर होईल असं वाटत नाही.
चालतंय सर, खूप खूप धन्यवाद. खूप चांगलं वाटलं आपल्याशी बोलून.
तर चला, अशाच प्रकारे जे आहे या ठिकाणी आलेल्या विविध लोकांसोबत आपण संवाद साधत आहोत, लोकांची जे मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि प्रत्येकाचं मत हा वेगळा असतो. प्रत्येकाच्या मताला जे आहे या ठिकाणी आपल्याला सन्मान द्यावा लागतो. एक पत्रकार म्हणून जे आहे आम्हाला प्रत्येकाचं जे आहे मत या ठिकाणी जाणून घेण्याचा एक अधिकार आहे. तर खूपच सुंदररित्या झालेला आहे. तर चला बघूया उद्या जे या भव्य दिव्य इलेक्शनचा रिझल्ट येणार आहे, तर कोणाची बाजू ही मोठी ठरते, कोणाची बाजू ही छोटी ठरते, कोण ह्या भव्य दिव्याच्या इलेक्शनला जिंकतो आणि कोण या इलेक्शनमध्ये हरतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा जे आपण उद्या बघूया. तर चला जाऊया इथून आता पुढच्या आपल्या टप्प्याकडे.